राज्य सरकारने फार मोठी थट्टा शेतकऱ्यांची चालवलेली आहे. मोठ्या प्रमाणावर प्रीमियम हा सरकार भरतो आणि पीक विमा कंपनीशी हितसंबंध जोपासण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी सरकारमधील जे मंत्री आहेत ते कमिशन खातात, त्या त्या ठिकाणचे जे आमदार आहेत ते त्यामध्ये कमिशन घेतात आणि शेतकऱ्याच्या हातावर तुरी दिल्या जातात. या संदर्भामध्ये लक्ष वेधण्याकरता आज आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि या निवेदनामध्ये पीक विम्याचं त्वरित निकषानुसार हे सरसकट वितरण करावं या संदर्भात आमची मागणी आहे. 2024 पर्यंत सगळ्यांना घरकुल देऊ हे सांगितलं होतं, मात्र अद्याप घरकुल हे अर्ध्याही लोकांना मिळालेलं नाही, फार कमी लोकांना घरकुल मिळाले आहेत. त्या घरकुलांच्या ज्या याद्या तयार आहेत त्यांना घरकुल मंजूर करावं ही देखील आमची मागणी आहे. आणि एकंदरीत बुलढाणा विधानसभा मतदारसंघात जे अवैध व्यवसाय जे बोकाळलेले आहेत, जो गावोगावी वरली मटका, दारूचे दुकानं याचा विळखा जो भ्रष्टाचाराचा आणि या वरली मटक्याचा अवैध व्यवसायाचा जो पडला आहे त्या पाशातून मुक्त करा.